श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी अस्मिता, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. बडोद्यामध्ये आल्यानंतर आमचा पहिलाच गणेश उत्सव आम्ही कसा साजरा केला ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. आमची सोसायटी ही नवीनच आहे आणि पहिल्यांदाच गणपती बसवला आहे आम्ही इकडे. आणि पाच दिवसाचा गणपती हा होता, तर पाच दिवस आम्ही काय मज्जा मस्ती केली, गणपती बाप्पाची कशी सेवा केली ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सात सप्टेंबरच्या दिवशी बाप्पाचं आगमन होणार होतं, तर सकाळी अकरा वाजता आम्ही सगळ्या स्त्रिया छान सगळ्यांनी पिवळ्या रंगाच्या साड्या घातल्या होत्या, पुरुषांनी देखील पिवळ्या रंगाचे कुर्ते घातले होते. सगळे आम्ही गणपती बाप्पाला न्यायला निघालो आहोत आणि छान उत्साहामध्ये बाप्पाला आम्ही आमच्या सोसायटीत आणलं. गुजरात म्हटलं की इकडे दांडिया आणि गरबा खेळलाच जातो. मग आम्ही बायकांनी गरबा वगैरे खेळला आणि मोठ्या उत्साहामध्ये बाप्पाला आमच्या सोसायटीमध्ये आणलं आहे. आमच्या सोसायटीमध्ये नवीनच क्लब हाऊस बनलेलं आहे, त्या क्लब हाऊसमध्ये आम्ही बाप्पाची स्थापना तिकडे करणार आहोत. बडोद्याला येऊन एकच महिना झालेला आहे. सगळ्यांशी ओळखी नव्हता झालेला, त्यामुळे एकटं वाटायचं. इकडे बँगलोरची खूप आठवण यायची, पण गणपतीचे हे पाच दिवस पहा इतक्या साऱ्या ओळखी झाल्या, खूप छान छान मैत्रिणी, गुजराती मराठी मैत्रिणी मला मिळाल्यात. तर पहा, फेस्टिवल म्हटलं तर त्याचा फायदा हाच असतो, लोकांनी एकत्र यावं, लोकांनी एकमेकांना समजून घ्यावं, त्यांचं दुःख शेअर करावं, त्यासाठी आपण फेस्टिवल हे मनवत असतो. तर त्याचा फायदा मलाही खूप झाला गणपती उत्सवाचा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आमच्याकडे गणपतीचं आगमन झालेलं आहे. आमची ही जी सोसायटी आहे नवीनच आहे, आम्ही बडोद्याला शिफ्ट झालेलो आहोत, एक महिना आम्हाला झालेला आहे आणि आमचा हा पहिलाच गणेश फेस्टिवल आहे गुजरात साईडला.
कारण गेली सात वर्ष आम्ही बँगलोरमध्ये मोठ्या उत्साहाने गणपतीचं जे आगमन करत असायचो आणि तिकडे तीन दिवस गणपती हा बसायचा, तर तिकडे जे फेस्टिवलचं सेलिब्रेशन जे होतं ते खूप मोठ्या प्रमाणावर होतं, कारण तिकडची सोसायटी देखील खूप मोठी होती. इकडे देखील आम्ही आता नवीन सोसायटीमध्ये सगळे सोसायटी मेंबर्सनी ठरवलेलं की गणपती आपण ह्यावर्षी आपलं पहिलंच आहे वर्ष गणपतीचं, तर आपण गणपती उत्सव साजरा करायचा आणि त्यासाठी आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत. आणि तुम्ही हे जे बघत आहात हा क्लब हाऊसचा एरिया आहे. तुम्हाला नंतर मी क्लब हाऊस दाखवणारच आहे कसं आहे आमचं. आता आपण बघणार आहोत आमचा गणपती बाप्पा कसा आहे, चला बघूयात. हे आमचं पहिलंच गणेश उत्सव नवीन सोसायटीमधला, तर सगळ्यांनी ठरवलेलं की आपण डेकोरेशन बाहेरूनच आणायचं. तर डेकोरेशनची थीम ही पिंक आणि व्हाईट होती. तर इकडे छान आर्टिफिशियल फ्लॉवर्स आणलेले आहेत आणि ते वापरूनच डेकोरेशन केलेलं आहे. आणि गणपती बाप्पाच्या बॅकग्राऊंडला देखील पिंक कलरचे फुलं आहेत आणि पहा किती सुंदर दिसतं आहे बॅकग्राऊंड त्या फुलांमुळे, तुम्ही पाहू शकता. आम्ही सगळ्या स्त्रियांनी, पुरुष मंडळींनी कामं वाटून घेतलेली होती. तर पहिल्या दिवशी रांगोळी काढण्याचं काम माझ्याकडे होतं. रांगोळी काढायला प्रचंड आवडतं मला, तर बॉर्डर रांगोळी मी बाप्पाच्या टेबल्स भोवती काढलेली आहे. मन किती आनंदी आणि प्रसन्न असतं ना ज्यावेळी बाप्पा आपल्याकडे पाहुणे म्हणून येतात. ते पाच दिवस किंवा ते अकरा दिवस बाप्पाचे कसे निघून जातात हे कळतही नाही. आमच्याकडे सकाळी साडेआठला आरती व्हायची आणि त्यानंतर संध्याकाळची आरती थोडीशी उशिरा व्हायची, कारण सगळे ऑफिसला गेलेले असायचे, त्यामुळे आरती ही साडेआठला व्हायची. आणि आम्हाला देखील आरतीची संधी मिळालेली होती. आम्ही देखील बाप्पाची आरती केलेली जोडीने, तर खूप प्रसन्न वाटलेल्या त्या दिवशी. बाप्पासाठी मी तळणीचे छान मोदकही तयार केलेले होते. प्रत्येक दिवशी आमच्या इकडे वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम देखील होते. रा रात्री साडेआठची आरती झाली की नऊ ते अकरा आमच्याकडे वेगवेगळे मुलांसाठी गेम्स होते, महिलांसाठी आणि पुरुष मंडळींसाठी देखील गेम होते आणि बरेच वेग आणि बरेच वेगवेगळे कार्यक्रम देखील इकडे आम्ही ठेवलेले होते. खूप मज्जा मस्ती सगळ्यांनी केलेली, लहान मुलांनी तर खूप धमाल केलेली रात्री वेगवेगळे गेम खेळून. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम देखील इकडे आम्ही आयोजन केलेले होते लहान मुलांसाठी. त्यामध्ये मोठ्या मंडळींनी देखील काहीतरी ॲक्टिव्हिटी सादर करायच्या होत्या, तर त्यामध्ये मला गाण्याची आवड आहे म्हणून गणपतीसाठी मी एक गाणं देखील गायलेलं. गणपती बाप्पाचा पहिला दिवस शनिवारचा अतिशय उत्साहात पार पडला आणि दुसऱ्या दिवशी रविवारी होती सत्यनारायणाची कथा. त्यासाठी मी हिरवी साडी घातलेली आहे, पेशवाई साडी ही माझी आवडीची परिधान केलेली आहे. आणि पहा आता जाण्याची तयारी देखील आहे. क्लब हाऊसमध्ये मी जायला निघालेले आहे. तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवते सत्यनारायण पूजा आम्ही कशी केली ते.
कदा शनिराहुकेतु सर्वे ग्रहा शान्तिकरा भवन्तु. नविग्रह भगवान शांति करतारा, पुष्टि करतारा, तुष्टि करतारा, निर्विघ्न करतारा, सुखदा वरदा. यामि माल्यादिनी सुगन्धीनि मालत्यादिनी वे प्रभु मयांतानि पुष्पाणि पुष्पमालिकां प्रतिगृह्यतां मह.
सत्यनारायण पूजेसाठी बाहेरूनच गुरुजी आम्ही मागवलेले होते. तर गुजराती गुरुजी आलेले, त्यांनी छान पूजा मांडलेली आणि छान पूजाही केलेली त्यांनी. एक जोडपं होतं, जोडीने बसलं होतं ह्या पूजेसाठी आणि पूजा आम्ही सगळ्यांनी छान बघितली देखील त्यांनी कसं केलं. आणि पहा, जी सत्यनारायणची कथा असते ती कथा ऐकणं देखील तेवढंच भाग्याचं असतं जितकं पूजा करण्या इतकं. तर इकडे पूजा छान पार पडलेली आहे आणि आता आरती सुरू आहे. आता प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमेला मी माझ्या घरी सत्यनारायण पूजा करत असते, त्यामुळे मला त्यामुळे मला खूप प्रसन्न वाटतं ही पूजा केल्याने. पौर्णिमेला प्रदोषकाळी तुम्ही देखील आपल्या घरी सत्यनारायणची पूजा करत चला, खूप छान अनुभव त्याचे येतात. हा आहे सत्यनारायण पूजेचा प्रसाद, शिरा आणि केळी. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पहा, रात्री आमच्याकडे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले असायचे लहान मुलांसाठी आणि मोठ्या मंडळींसाठी देखील. तर पहा, लहान मुलांची लेमन रेस आणि पोटॅटो रेस आज आहे आणि जेही विनर होणार त्यांना छान बक्षिसं देखील इकडे आम्ही आणलेली आहेत देण्यासाठी. मी गायलेलं बाप्पासाठीचं गाणं आता नक्की ऐका.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गणे गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि. गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानो सुखाय गानमत्ताय गानो सुखमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुरुगुरवे गुरुदैत्यगलक्षेत्रे गुरुधर्म सदाराध्याय गुरुपुत्रपरित्रात्रे गुरुपाखण्ड गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि गु गूढगुल्फाय मन्दमत्ताय गोजप्रदयाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि. आ Thank you.
Ganpati बाप्पाला चौथ्या दिवशी छप्पन्न भोग अर्पण करायचे असं आम्ही सगळ्या लेडीजने डिसाईड केलेलं आणि त्याप्रमाणे प्रत्येक लेडीजला दोन दोन पदार्थ घरून बनवून आणायचे होते. तर पहा, उकडीचे मोदक आणि प्रसादाचा जो शिरा असतो गोड, तो मी बनवलेला आहे. आणि आता बघू शकतात तुम्हाला इथे मी दाखवते आहे छप्पन्न भोग आम्ही गणपती बाप्पाला काय काय अर्पण केलेलं आहे ते. तर तुम्ही पहा, सगळ्या प्रकारच्या मिठाया आहेत इथे, त्यानंतर नमकीन आहे, सगळ्या प्रकारची मोदकं आहेत, चॉकलेट आहे, बासुंदी आहे, घेवर आहे, पुरणपोळी, ढोकळा, सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या शेव, गाठिया, गुलाबजाम, जलेबी, सगळ्या प्रकारचे लाडू. तर खूप बघा मज्जा आलेली ज्यावेळी आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं की छप्पन्न भोगमध्ये कोण काय काय आणणार ते. आणि पहा, सगळ्यांनी मनापासून याची तयारी देखील केली आणि छप्पन्न काय छप्पन्नपेक्षा जास्त भोग त्या दिवशी झालेले. एकूण पासष्ट भोग तिकडे लेडीजने आणलेले आहेत. आणि बघा किती सुंदर वाटतं आहे बाप्पासमोर सगळे हे भोग ठेवताना, अगदी आनंद आम्हाला झालेला. छप्पन्न भोग देवाला अर्पण केल्यानंतर बाप्पाची छान आरती केली आणि पहा त्याचवेळी आम्ही संध्याकाळी प्रत्येकाने दिवे आणले होते तुपाचे आणि सोसायटीच्या ज्या क्लब हाऊस आहे त्याच्या बाहेर आम्ही हे दिवे लावलेले आहेत आणि आमच्या सोसायटीचे नाव वेदा टू आहे, त्यामुळे हे दिव्यांनी आम्ही ते नाव लिहिलेलं आहे. गणपतीचे चार दिवस अतिशय उत्साहात कसे निघून गेले ते कळलंही नाही. आणि पहा पाचवा दिवस आला आहे निरोपाचा, जो अतिशय कठीण असतो आपल्या प्रत्येकासाठी. बाप्पाचं ज्यावेळी आगमन होतं त्यावेळी आपण खूप आनंदी असतो, पण निरोप हा प्रत्येकासाठी फार कठीण असतो. अगदी पाणावळ्या डोळ्यांनी आपण बाप्पाला निरोप देतो, पण काय करणार, प्रथा आहे, त्यामुळे आपल्याला ते करणं देखील भागच आहे. आमच्या इथे आम्ही मोठा ड्रम तयार केलेला आणि त्या ड्रममध्ये इथेच आम्ही बाप्पाचं विसर्जन केलेलं. तर आलेला आहे आता विसर्जनाचा दिवस आणि त्यासाठी आमची तयारी आता झालेली आहे. आरती करून झालेली आहे बाप्पाची, सगळ्यांनी शेवटचं दर्शन घेतलेलं आहे. पाणावळे डोळे सगळ्यांचे आहेत. बाप्पाला निरोप देणं हे प्रत्येकासाठी फार फार कठीण असतं.
पाणावलेल्या डोळ्यांनी बाप्पाला निरोप दिल्यानंतर जेवणाची मेजवानी सगळ्यांसाठी आम्ही आयोजित केलेली होती. आणि पहा, जेवण अतिशय चविष्ट बनवलेलं, गुजराती कॅटरर्स मागवले होते बाहेरून आणि त्यांनी सगळा स्वयंपाक खूप छान बनवलेला. त्यामध्ये मटर पनीर, मिक्स व्हेज, त्यानंतर पुरी होती, चपाती होती तूप लावलेली, डा डाळ भात होता, तळणीचे वेगवेगळ्या प्रकारचे पापड होते आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांच्या आवडीचं स्वीट गुलाबजाम आणि छास तर इकडे कंपल्सरीच असतं यांचं जेवण झाल्यानंतर, तर अनलिमिटेड छास देखील इकडे होतं. आम्ही सगळ्यांनी खूप छान आनंद घेतला ह्या जेवणाचा. आम्ही खाली लॉनमध्ये, इकडे समोरच क्लब हाऊसच्या समोर लॉन आहे, गार्डन आहे, तर काही लोकांनी लॉनमध्ये बसून जेवण केलं, तर बऱ्याच लोकांनी चेअरवर देखील केलेलं आहे. तर अतिशय मस्त ती रात्र आम्ही सगळ्यांनी दोन तीन तास तिथेच थांबलो. आम्ही सगळे छान गप्पा मारत सगळ्यांनी एकत्र जेवण केलेलं, तर खूप मज्जा त्या दिवशी आलेली. तुम्ही पाहू शकतात, भरपूर मोठी स्पेस आहे आणि इथे जवळजवळ दीडशे ते दोनशे लोक आरामात जेवण करू शकतात बसून. तर फ्रेंड्स, गणपती उत्सव पाच दिवस आम्ही कसा साजरा केला तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी मी शेअर केलेल्या आहेत. आजचा व्हिडिओ आपल्या सगळ्यांना कसा वाटला? आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे सगळे व्हिडिओंचे, नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुमच्या मोबाईलवर मिळतील आणि सगळ्यात आधी तुम्हाला माझा व्हिडिओ पाहता येईल. आज सगळ्यांनी आपण वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ.